तिच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या पिटिशनमध्ये जे त्यांच्याकडे एव्हिडन्स असतील, जे पुरावे असतील ते कोर्टामध्ये ते सादर करतील. पोलिसांनी काय रिपोर्ट दिलाय त्याच्यापेक्षा त्यांनी रिपोर्ट दाखल केल्यानंतर कोर्ट जे काय आदेश सरकारला देईल त्या पद्धतीनं आम्ही कामकाज करू आणि पुढे जाऊ. जो देशावर प्रेम करणारा मुसलमान आहे त्याचं समर्थन आम्ही सगळेच करतो आणि म्हणूनच साबीर शेख सारखा एक कार्यकर्ता मुस्लिम समाजाचा हा एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या सरकारमध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या आशीर्वादानं मंत्री होता. जे देशावर प्रेम करत नाहीत, जे पाकिस्तानी धार्जिणे आहेत, जे पाकिस्तानवर प्रेम करतात, पाकिस्तानचे झेंडे नाचवतात आणि पाकिस्तानचं गुणगान गाणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल आम्ही विरोधात आहोत आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हा आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे, ज्याने शांततेचा आणि अहिंसेचा संदेश संपूर्ण जगाला दिला. त्यांचं वास्तव्य हे चिरकाळ भावी पिढीच्या समोर राहावं यासाठी हा जो उपक्रम केलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा नुसता राज्याच्या दृष्टीनं नाही, देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला पालकमंत्री महोदयांनी, थोरात साहेबांनी, सावे साहेबांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
दिशा सालियन प्रकरणामध्ये एक नवीन अँगल समोर आलेला आहे. पोलिसांनी, मालवणी पोलिसांनी एक क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता. त्यामध्ये दिशा सालियन यांनी आत्महत्या केल्याचं स्पष्ट होतं आणि त्याचबरोबर तिची स्वतःची आर्थिक बाबींमुळे तिने आत्महत्या केली. तिच्या वडिलांचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स होते, त्यामुळे सुद्धा ती चिंतित होते, त्यामुळे आत्महत्या केल्याचं त्या क्लोजर रिपोर्ट.
याबद्दल याबद्दल आमची भूमिका ही स्पष्ट आहे की तिच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या पिटिशनमध्ये जे त्यांच्याकडे एव्हिडन्स असतील, जे पुरावे असतील ते कोर्टामध्ये ते सादर करतील. पोलिसांनी काय रिपोर्ट दिलाय त्याच्यापेक्षा त्यांनी रिपोर्ट दाखल केल्यानंतर कोर्ट जे काय आदेश सरकारला देईल त्या पद्धतीनं आम्ही कामकाज करू आणि पुढे जाऊ.
भरत गोगावले असं म्हणतात, सुनील तटकरे यांनी विधानसभा निवडणुकीत स्नेहल जगताप यांना मदत केली होती, या मदतीची परतफेड म्हणून राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करण्यात आला.
भरतशेठ गोगावले हे आमचे नेते आहेत, रायगडचे मंत्री आहेत. त्यांच्या निवडणुकीला नक्की काय झालं हे आमच्या दोघांपेक्षा तेच चांगलं सांगू शकतात. त्याच्यामुळे त्यांच्याशी चर्चा केल्यानंतरच, कारण ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्यावर बोलणं उचित ठरेल.
संजय राऊत काही वेळापूर्वी असं म्हणाले की शिंदे गटाला अमित शहाच्या पलीकडे देश दिसतच नाही.
मला असं वाटतं की एनडीएचे नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेब हे लीडर आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना केंद्र शासनानं अमितभाईंकडे जे जे प्रस्ताव आम्ही दिले त्याला केंद्र शासनानं भरीव निधी आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे केंद्रामध्ये लिडरशिप हे नरेंद्र मोदी साहेबांची, अमित शहा साहेबांची आहे. आम्ही शिवसेना आणि भाजप युतीमध्ये आहोत, त्याच्यामुळे महायुतीचे नेते म्हणून आम्ही त्यांचा निश्चितच आदर करतो.
वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा वाद पेटलाय. काल उद्धव ठाकरे म्हणाले की या संदर्भात समिती नेमून निर्णय घ्यावा, मात्र संभाजी ब्रिगेड म्हणते की एक एक मेच्या आसपास आम्ही ते काढणार वाघ्या कुत्रा.
तर कोण काय म्हणतं याच्यापेक्षा काल सांगण्यापेक्षा अगोदरच शासन म्हणून आम्ही सगळ्यांनीच असं सांगितलंय की त्याबाबत इतिहासकारांचं म्हणणं जाणून घेतलं पाहिजे, तज्ज्ञांना विचारलं पाहिजे. संभाजीराजेंनी आमच्या माहितीप्रमाणे एक पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय इतिहासकारांशी चर्चा करतील. ज्या पद्धतीनं दोन्ही बाजूनं त्याचं महत्त्व सांगितलं, काय एका बाजूनं महत्त्व सांगितलं जात नाही आणि दुसऱ्या बाजूनं महत्त्व सांगितलं जात आहे, त्या दोन्ही लोकांना बोलून देवेंद्रजी योग्य तो निर्णय घेतील.
नितेश राणे ज्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसांपासून वक्तव्य करतायत, तर आता भाजपचे अल्पसंख्याक अध्यक्ष जे प्यारेलाल आहेत तेच आता त्यांच्या विरोधात तक्रार करतायत की हे असे वक्तव्य करणे योग्य नाही.
तर याच्यामध्ये मला असं वाटतं की त्यांनी काय वक्तव्य केलं होतं याच्यापेक्षा आम्ही शिवसेना म्हणून काय काम करतो हे देखील त्यांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला होता की बाळासाहेबांची पूर्वीपासूनची वंदनीय बाळासाहेबांची भूमिका होती की राज्यामध्ये राहणारा मुस्लिम समाजाचा माणूस असू दे, देशामध्ये राहणारा असू दे, त्यांना राज्यावर आणि देशावर प्रेम केलं पाहिजे. जो देशावर प्रेम करणारा मुसलमान आहे त्याचं समर्थन आम्ही सगळेच करतो आणि म्हणूनच साबीर शेख सारखा एक कार्यकर्ता मुस्लिम समाजाचा हा एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या सरकारमध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या आशीर्वादानं मंत्री होता. जे देशावर प्रेम करत नाहीत, जे पाकिस्तानी धार्जिणे आहेत, जे पाकिस्तानवर प्रेम करतात, पाकिस्तानचे झेंडे नाचवतात आणि पाकिस्तानचं गुणगान गाणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल आम्ही विरोधात आहोत आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
कुणाल कामरा जो आहे त्याला पोलिसांच्या थर्ड डिग्रीचा वापर करावा लागेल असं शंभूराज देसाई म्हटले, त्यामुळे टीका होती.
नाही तर काही बोललं तरी टीका होते, पण कामरानं पण विचार केला पाहिजे ना काय बोलायला काय बोललं पाहिजे. मला तर असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांवर त्यांनी टीका केली हा जरा भाग जरा आपण बाजूला जर ठेवला, <clears throat> कदाचित तुमचा गैरसमज असा झाला असेल की एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केली म्हणून आम्ही आक्रमक झालो, ते तर शंभर टक्के आक्रमक झालेलोच आहोत. परंतु त्याची प्रवृत्ती बघा, अर्थमंत्री देशाच्या निर्मला सीतारामन एक महिला आहेत, त्यांच्यावर घाणेरड्या भाषेत त्यांनी टीका केलेली आहे. सुप्रीम कोर्टावर जी टीका केली हे जर आपण बघितलं आणि वाचलं तर आपल्याला देखील आश्चर्याचा धक्का बसेल. आनंद महिंद्रा असतील, मुकेश अंबानी असतील, यांच्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. एक दोन विमान कंपन्यांनी त्याला त्याच्या लायकीप्रमाणे विमानात घ्यायचं नाही असा देखील निर्णय घेतलेला आहे. अशा व्यक्तीचं, विकृत व्यक्तीचं समर्थन करणं ही महाविकृती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की शंभूराजांनी ऍक्शनला दिलेली ती रिॲक्शन होती.
टेरर टेरर फंड त्याला दिला जातो असा सुद्धा आरोप येतोय आणि मागच्या दोन दिवसात चार कोटी रुपये त्याच्या खात्यात परदेशातून जमा.
राहुल कलालने आरोप केलेला आहे.
आरोप म्हणण्यापेक्षा ही वस्तुस्थिती आता शाबित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये असलेली घमेंड, त्याची वागण्याची पद्धत, आणि म्हणून काल देखील आम्ही सांगितलं की बाबा शिंदे साहेबांवर टीका करायची असेल तर छत्रपती संभाजीनगरला येऊन कर, मुंबईमध्ये येऊन कर, कोल्हापूरमध्ये येऊन कर. मग छत्रपती संभाजीनगरला आल्यानंतर जे काही परिणाम भोगावे लागतील हे त्याचे तो भोगणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकानं अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या खाली किती बोलावं किती पुढे जाऊन टोकाचं काम करावं, याला काही बंधनं आहेत. संविधानाचा आदर करणारे आम्ही सगळे आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आम्ही सगळे मंत्री आहोत. परंतु त्या संविधानामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य नक्की आहे, पण अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कुणी कोणाची बदनामी केली, शिवीगाळ केली तर त्याला शिक्षा देखील आहे, हे देखील त्याच्यात दिलेलं आहे.
युट्यूब चॅनल बंद करावं असं राऊत यांनी मागणी केलेली आहे.
नाही, या सगळ्या मागणींचा तपास मुंबई पोलीस चांगल्या पद्धतीनं करेल आणि त्याला योग्य ती शिक्षा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये होईल.
तर स्वारगेटमध्ये जे एक पीडिता मुल
राऊतांचं अजून एक वक्तव्य आहे की तुमची आणि फडणवीसांची जी जवळीक आहे आणि त्यामुळे उदय सामंत मला खूप डाऊटफुल वाटतात नेहमी, असं ते म्हणाले. नाव
उदय
असं बोलले का ते?
हा, येस, नाव.
काही लोकांना मी प्रचंड आवडायला लागलेलो आहे. एक पंधरा दिवसापूर्वी त्यांनी माझं कौतुक देखील केलेलं होतं. त्याच्यामुळे जी व्यक्ती माझं कौतुक करते, जी व्यक्ती मला मोठं करण्याचा प्रयत्न करते, त्याला मी शुभेच्छा देतो. पण एक महत्त्वाची गोष्ट पुन्हा एकदा सांगतो की मला माझ्या मर्यादा माहिती आहेत. आम्ही सगळे शिवसेनेमध्ये जे काम करतो ते त्यांना जे अपेक्षित नाही ते आम्ही काम करतो. ते म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करणं, एकनाथ शिंदे साहेबांना ताकद देणं आणि एकनाथ शिंदे साहेबांचाच म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा हे कसं आहे, हे शाळेत आम्ही इथेच एकदा सांगितलं होतं, हे शाळेमध्ये जे आपण भांडणं लावतो ना, हा त्याच्याकडे बघितलं नाही म्हणून तो नाराज होला, ही असले सगळे राजकीय अपरिपक्वता आहे. त्याच्यामुळे असल्या बोलण्यानं माझ्यामध्ये आणि शिंदे साहेबांमध्ये किंवा माझ्या सहकाऱ्यांमध्ये कधीही तेढ निर्माण होणार नाही, हे पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये मी सांगतो.
एक गंभीर विषय असा आहे की पुणे अत्याचारातली मुलगी असं सांगते की पोलीस अधिकारी, तपास अधिकारी वारंवार अत्याचार कसा झाला हेच विचारतात.
महिला नाही पुरुषांनी विचारलं.
पुरुष दबाव टाकतायत.
हे हे पत्र हे पत्र मला असं वाटतं की प्रधान सचिवांना लिहिलेलं व्हायरल झालेलं आहे.
पुरुष पुरुष आणि ती
त्याच्यामुळे या पत्राची नक्की चौकशी केली गेली पाहिजे. अशा पद्धतीची वस्तुस्थिती असेल तर त्याच्यामध्ये जे कोण असतील, मी काय सांगतो, चौकशी करून जर कोण असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि अशा पीडित महिलेला न्याय दिला पाहिजे. पण या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि तसे आदेश देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
सुदर्शन घुले जो आहे त्याने.